कारण की तुम्ही म्हणजे चौथा स्तंभ आहात, तुम्ही खूप महत्त्वाची भूमिका बजावता. पण एखादं वृत्त समोर देत असताना आपण माहिती सुद्धा घेणं गरजेची होती असं मला वाटतं, कारण की आपल्या एका चुकीच्या बातमीनं लक्षांपर्यंत एखादा मेसेज चुकीचा जात असतो. म्हणून तर आतापर्यंतच्या वर्षामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे पहिले मुख्यमंत्री आहेत यांनी एवढ्या शेकडो वर्षांच्या परंपरेमध्ये पहिल्यांदा वारकऱ्यांच्या दिंडीकरता काहीतरी दिला. सातारा जिल्ह्यात सुद्धा वारीचा खूप मोठा प्रवास होत असतो, सगळ्या पालख्या जात असतात. पण पोलीस प्रशासन म्हणा, शासन म्हणा किंवा इतर सगळी व्यवस्था जी आहे ती काय आपल्याला उपलब्ध करून देते, तर ती रस्त्याच्या अनुषंगाने व्यवस्था उपलब्ध करून देते, पिण्याचं पाणी, अन्य जे काही लागतं ते वारकऱ्यांकरता जे लागतं ते देते.
ऍड करायची.
पण मूळ जो वारीत चालणारा घटक आहे त्याच्याकरता आतापर्यंत काहीच मिळत नव्हतं. कारण की ती एक लोकांची व्यवस्था झाली.
तारीख आहे.
पण दिंडीमधल्यांना सुद्धा काहीतरी आपण दिलं पाहिजे, त्यांच्या मदतीला आपण गेलं पाहिजे. या अनुषंगाने मुख्यमंत्री मोदी यांनी काही वारकऱ्यांच्या विनंतीला मान देत की तशी ती विनंती मी सुरुवातीला केली होती की आपण दिंड्यांना काहीतरी एक अनुदान दिलं पाहिजे, अनुदान म्हणण्यापेक्षा सन्मान निधी दिला पाहिजे. कारण की वारकरी दिंडी, वारकरी संत साहित्य, वारकरी कीर्तनकार, प्रवचनकार, निरूपणकार हे समाज घडवण्याचं एक वेगळं काम करतायत. आणि वारी म्हणजे एक समतेचा खूप मोठा गाभा आहे. वारीमध्ये खूप काही चालतं विद्यापीठ आहे, तर आपण वारकऱ्यांना काय देऊ शकू? तर मुख्यमंत्री मोदी यांनी तात्काळ त्या बैठकीमध्ये सह्याद्री अतिथीगृहाला की आपण प्रत्येक दिंड्यांना ज्या काही दहा मानाच्या पालख्या आहेत, अशा दिंड्या पालख्या पुष्कळ आहेत, पण ज्या परंपरेनं शेकडो वर्षाची ज्यांना परंपरा आहे अशा ज्या काही दहा पालख्या आहेत त्या प्रत्येक दिंडीला त्यांनी रुपये वीस हजार रुपये इतकं अनुदान देण्याचा तात्काळ मंजूर केला. ते दिल्यानंतर चार दिवसांनीच पालखी प्रस्थान सोहळा मुक्ताबाई संस्थांचा जवळपास दहा पालखी आहेत, त्याच्यामध्ये निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम, कौंडण्यपूरची पालखी आहे, चांगा वटेश्वर एक संस्था त्यांची पालखी आहे, एकनाथ महाराजांची पालखी आहे, अशा दहा पालखी सोहळा आहेत. जी पालखीचं प्रस्थान झालं आहे त्या पालखीच्या प्रस्थानानंतर आम्ही त्यांना विनंती केली की आपली आम्हाला माहिती उपलब्ध करून द्या. पूर्वी तर खरं शासनाला जर हे लोकांना पैसे द्यायचे नसते तर काही सुरुवातीच्या अटी त्रुटी ज्या होत्या, नियम अटी ह्या जरा अत्यंत कडक होत्या, कठोर होत्या. कशा काय बरं की दिंडी मालकाच्या व्यक्तिगत खात्यावरती पैसे देता येत नाही. पण आम्ही यांना विनंती केली की शासनाला खरंच पैसे द्यायचे तर हा जर नियम तिथे असेल तर एकाही वारकऱ्याला पैसे मिळणार नाही, कारण की संस्थाकडून त्यातनं काहीतरी पैसे मिळावे हे वारकऱ्याची भूमिका नसते. जेवढं काही आपल्याला लोकवर्गणीतनं मिळेल किंवा जे काही वारकरी स्वतःच्या खिशातून देईल तेवढ्यातनं जो काही निधी उभा राहतो तो संपूर्ण निधी खर्चून जाताना मोकळ्या हाताने जात असतात. हे काय संस्था नाही की पैसे गोळा करायचे. त्यामुळे तुम्ही जर म्हणाल की संस्था उघडा, परत त्याचे ऑडिट करा, तर साहेब आपण ह्या दिंड्यांना पैसे देऊ शकणार नाही. मुख्यमंत्री मोदींनी त्या अटी शिथिल केल्या. खरंच आपल्याला वारकऱ्यांना पैसे द्यायचे आणि ते तात्काळ द्यायचे असतील तर मग आपण त्या दिंडी प्रमुखाच्या खात्यात दिले पाहिजेत. फक्त अट एवढी ठेवली पाहिजे आपण त्याच्यामध्ये की ज्या संस्थानांनी त्यांना व्हेरीफाय करून दिलंय की शेकडो दिंड्यात आपण तपासणार कसं, तर ज्यांनी त्यांना की ह्या अधिकृत दिंड्या आहेत असे त्यांचं पत्र दिलं सही शिक्क्यांशी, त्यांना मात्र शासन त्या दीड हजार दिंड्यांना पैसे दिले. ही माहिती दिल्यानंतर जवळपास शासनाकडे एक हजार साठ दिंड्यांची माहिती उपलब्ध झाली आणि त्यातल्या एक हजार सतरा दिंड्यांना अनुदान मंजूर झालं.
आता यातल्या प्रामुख्याने मुक्ताबाई संस्थान, निवृत्तीनाथ संस्थान, एकनाथ महाराज, सोपानदेव, चांगावटेश्वर, तुकोबाराय ह्या सगळ्या संस्थानांना पहिल्या आठवड्यातच आपण सगळे पैसे दिले. पण वारकरी दिंडीत चालत असल्यामुळे प्रत्येक वारकऱ्याकडे काही स्वतःचा अकाउंट, तितके शिकलेले वारकरी आहेत, शिक्षित पण आहे, पण खरा वारकरी जो दिंडीत चालतोय तो मात्र गावाकडचा आहे, कुठून तरी लांबून प्रवास करून आलाय, स्वतः अकाउंट डिटेल्स आहेत नाही, एवढा ऍडव्हान्स नाही येतो. त्यांच्याकडे जी काही माहिती उपलब्ध होती त्यांनी ती शासनाला दिली. शासनाकडे जेवढी काही माहिती उपलब्ध झाली आपण तात्काळ त्या सगळ्या दिंड्यांना रुपये वीस हजार इतका निधी दिला. मुख्यमंत्री मोदींनी तर पहिल्याच बैठकीत तीन कोटी पंधराशे दिंड्यांचे मंजूर करून विभागीय आयुक्तांकडे सुपूर्द करून टाकले. जशी माहिती आहे तशी आपण त्यांना ती माहिती द्या. पण दुर्दैवानं अलीकडच्या काळामध्ये कुणी ना कोणीतरी काहीतरी वेगळं नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत आहे की वारकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत. मी मान्य करतो की वारकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत, पण ते काही राजकीय हेतून मिळाले नाहीयेत, हे प्रशासकीय टेक्निकल अडचणी आहेत. अकाउंट क्लोज आहे, अकाउंट डज not exist आहे, काहींनी माहिती दिली, मराठीतली माहिती होती, ओ आहे का शून्य आहे हा डिफरन्स याच्यामध्ये, काहींनी दिंडीचं नाव दिलं आणि खाते क्रमांक स्वतःच दिलं, असं काही टेक्निकल त्रुटी आहेत. त्या त्रुटींमुळे फक्त त्यांना ज्यांचं म्हणणं की आम्हाला पैसे मिळाले नाहीत. सगळी यादी शासनाने दहाही पालखी सोहळ्याला पाठवून दिली आहे की बाबांनो या या दिंड्यांना पैसे गेले नाहीत, कृपया आपण अचूक माहिती आम्हाला पाठवून द्या, आम्ही तात्काळ त्यांना पैसे वितरित करू. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की शासनाची भूमिका ही नेहमी देण्याचीच आहे. की वारकरी म्हणजे आमच्याकरता पांडुरंग. मुख्यमंत्री मोदी म्हणतात की वारकऱ्यांची सेवा म्हणजे पांडुरंगाची सेवा. त्यामुळे ज्या ज्या दिंड्यांची माहिती प्रॉपर अचूक माहिती आहे त्यांना सगळ्या त्यांच्या माहिती त्रुटी आहे त्यांची माहिती वारंवार प्रशासनही फॉलोअप घेत आहे आणि मुख्यमंत्री मोदींच्या वतीने मी देखील व्यक्तिगतरित्या त्यांचा फॉलोअप घेतोय. सगळ्यांचं म्हणणं आहे की काही सण आहेत, काही उत्सव आहेत, आम्ही देतो देतो देतो, पण आज मात्र एका काही माध्यमांमध्ये काही चुकीच्या बातम्या दिसल्या, त्यामुळे हा सगळा खुलासा करावा वाटला. खरं तर आमचं सरकार जे आहे ते आमचं सरकार काही ऑनलाईन किंवा फेसबुक लाईव्ह करणार नाही आहे, ते मुळात खाली जाऊन काम करणारं सरकार आहे. कारण की आमच्याकडे घर बसून कामं होत नाहीत, आम्ही मुळात ग्राउंडवर जाऊन काम करतो. इतक्या वारीच्या सगळ्या मोठ्या परंपरेमध्ये मुख्यमंत्री महोदय स्वतः आळंदीला प्रस्थान नाही गेले. वारीच्या इतिहासातला रेकॉर्ड आहे की आषाढीला जाणारे आषाढी वारीच्या आधी चार दिवस पंढरपुरात जाऊन सगळी व्यवस्था आहे की नाही हे पाहणार आणि तेही जाताना सगळा ते गेले. त्यामुळे वारकऱ्यांनाही चांगलं माहिती आहे की आता मुख्यमंत्री महोदय करतायत ते वारकऱ्यांच्या हिताचं करतायत, कारण की आमच्याकरता वारकरी हा आमचा मुख्य घटक आहे. संतांची परंपरा जो माणूस पुढे प्रभावित करून घेऊन वारकऱ्यांची मदत करणे म्हणजे पांडुरंगाची सेवा करणे. त्यामुळे मला वाटतं की सरकारने जी घोषणा केली त्या घोषणेची काटेकोर अंमलबजावणी होते. काही त्रुटी असतील तर त्याचा सुद्धा पाठपुरावा कंटिन्यू चालू आहे. आपल्या अधिक माहिती करता आपण दहा पालखी सोहळ्यातल्या कुठल्याही संस्था प्रमुखांना विचारा की बाबा तुम्हाला पैसे भेटले का नाही भेटले. कारण की मला अनेकांचे फोन आले की महाराज अहो काही चुकीच्या बातम्या टीव्हीवर दिसत आहेत, असं नाहीये, आम्ही स्वतः सांगतो मीडियाला काय खरी परिस्थिती आहे. त्यामुळे आपण म्हणतो की नाही ते हातच्या कांगणाला आरसा कशाला, हातातल्याला पाहावं लागत नाही. त्यामुळे आमचं काम इतकं प्रामाणिक आहे. फक्त आता काय झालंय अलीकडच्या काळात थोडंसं कुठेतरी सरकारची प्रतिमा मलिन करायची किंवा त्याकरता प्रयत्न करायचा हा जाणीवपूर्वक अट्टहासपूर्वक केलेला प्रयत्न आहे. आतापर्यंत वारकऱ्यांकरता वारकरी मंत्रालयात जायचे, पेपर द्यायचे, कधी सबमिट होणार, कुठे जाणार माहित नव्हतं. मुख्यमंत्री मोदींना जेव्हा याचं गांभीर्य कळालं.
त्यांनी तात्काळ वारकरी महामंडळ त्यांनी सुरू केलं की वारकऱ्यांकरता वन विंडो व्यवस्था असली पाहिजे आणि त्याचं मुख्यालय देखील त्यांनी पंढरपुरात दिलं आहे. त्याच्याकरता लागणारा सुरुवातीला जो प्रारंभिक निधी आहे पन्नास कोटी, त्याचा देखील त्यांनी वाटप जाहीर केलं आहे. निर्मल वारी होती, त्या जवळपास निर्मल वारी करता छत्तीस कोटी सॉरी हा छत्तीस पॉईंट एकाहत्तर कोटी त्यांनी दिलेले आहेत. यावर्षी वारीमध्ये जवळपास बारा लाख पेक्षा अधिक रुग्णांची त्यांनी सेवा केली. पाच पाच किलोमीटरवरती अँब्युलन्स होत्या, पाच पाच किलोमीटरवरती दवाखाना होते, आपले दवाखाना म्हणजे आयसीयू सारख्या सुविधा तिथे होत्या. त्यामुळे हे सगळं खूप चांगलं झालंय आणि वारकरी आता मुख्यमंत्र्यांविषयी प्रभावित आहे. म्हणजे पहिल्यांदा महाराष्ट्राला कपाला गंध लावणारा मुख्यमंत्री भेटलाय, त्यामुळे कुठेतरी आता त्यांना अस्वस्थता वाटते. त्यामुळे त्या अस्वस्थतेमधून काहीतरी नेरेटिव्ह सेट करायचं, याकरता अशा प्रकारच्या बातम्या देणं आणि परत लोकांमध्ये काही संभ्रम निर्माण करणं. म्हणजे आपण सगळे तर चौथा स्तंभ आहात, आपण चांगले जाणता. ज्यावेळी मुख्यमंत्री मोदी यांनी लाडकी बहिणी योजना जाहीर केली आता होणार नाही, पण ज्यावेळी सगळ्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा व्हायला लागले तेव्हा मात्र मग सगळे म्हणायला लागले की आता आम्ही सुद्धा आमचं सरकार आम्ही पैसे वाढवून देऊ, निधी वाढवून देऊ. मी तर अनेक ठिकाणी फलक बघितले की विरोधकांनी फलक लावले की आपण लाडकी बहीण फोटो कोणाचे, विरोधकांचे. म्हणजे एकीकडे दुटप्पीपणाने वागायचं. मला वाटतं की मुख्यमंत्री मोदी यांच्या दृष्टीने असे विरोधक आहेत ते बोलत असतात. आणि मुळात ज्यावेळी हे सगळी त्यांनी सन्माननिधी जाहीर केला तेव्हा त्यांनी असं म्हटलं होतं की एकीकडे हे म्हणतात की हिंदुत्ववादी सरकार अनुदान देत आहे आणि दुसरीकडे आता ही सगळी प्रक्रिया सुरू असताना ते म्हणतात की वारकऱ्यांना पैसे दिले नाही. म्हणजेच काय, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करणं आणि सरकारची प्रतिमा मलिन करणं. खरं तर आता यांना आगामी निवडणुकीत कळून येईल की नेमकं कोण काय करत येते. त्यामुळे मुख्यमंत्री महोदय अत्यंत निस्पृह भावनेने, मी स्वतः वारकरी कुटुंबातला आहे, वारकऱ्यांची सेवा केल्यानंतर पांडुरंगाची भेट होते आणि या संपूर्ण वारीमध्ये मला वाटतंय की मुख्यमंत्र्यांनी देवाच्या पूजेकरता मला वाटतं की तासभर घालवला असेल, पण त्यांनी जवळपास अठ्ठेचाळीस तास वारकऱ्यांच्या सेवेत होते. त्यामुळे असा देश, धर्म आणि मला वाटतंय की एक भक्ती संप्रदायाकरता जे संतांचा विचार आहे, जो एक आपण म्हणू की ऍडव्हान्स विचार आहे. मी तर म्हणतो की मुख्यमंत्री मोदी संतांच्या मागे का असतात सध्या? कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी संविधान लिहिलं तेव्हा संविधानाचा पाया देखील मला असं वाटतं की संत साहित्याचा गाभा आहे. विश्वमय जग संत विचार घेऊन पुढे चाललंय. त्यामुळे वारकऱ्यांनी जेवढ्यांनी आम्हाला खाते क्रमांक दिले तेवढ्या सगळ्यांना पैसे सुपूर्द झालेले आहेत. त्यात काही त्रुटी असतील तर त्या देखील आम्ही पुन्हा पुन्हा त्यांच्याकडे मागवतोय. त्यामुळे अशा चुकीच्या बातम्यांना लोक तर बळी पडणारच नाहीये. फक्त या हाताशी काहीतरी मुद्दा पाहिजे की कुठं आपल्याला काय एखादा डाव साधता येतो, पण कितीतरी डाव असले तर मला वाटतं की मुख्यमंत्री महोदय हे आध्यात्मिक क्षेत्रातले असे ते कधी उधळून लावतील आणि त्यांनी ऑलरेडी उधळून लावलेले आहेत. तर मला वाटतंय की त्यांनी फक्त बोलत राहावं, मुख्यमंत्री महोदय मात्र त्याच्यामध्ये योग्य ती कारवाई करत राहतील. माझ्यापुढे इथं शासकीय जी आर आहे, एक हजार साठ झेंड्यांची माहिती आपल्याला उपलब्ध होती आणि एक हजार साठ पैकी एक हजार सतरांचं ते अनुदान वितरित मंजूर झालेलं आहे. त्यामुळे उर्वरित जे पण आहेत त्यांना देखील ते पूर्णतः लवकरात लवकर मिळतील असं मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रातल्या वारकऱ्यांना आणि एकंदर सगळ्या जनतेला सांगू इच्छितो. धन्यवाद.
महाराज, तुम्ही आता म्हटलं की चालक आहेत की ते.